मार्ग सोडून आडमार्गाने निघून जातात. त्या ठिकाणी जातो, त्यांचा रस्ता प्रतिबंध करतो. एकटा जाता कामा नाही, माझा लहानपणाचा मित्र त्याला सोबत घेतो आणि बाजारला जातो. या मित्रा सुदाम देवा.
बोला बदाम देवा.
मी बदाम आहे का रे?
मग माझं नाव सुदामा आहे का?
तुझं नाव काय?
तुम्हाला माहित नाही?
नाही.
ज्याप्रमाणे वर्षाची बदल, महिन्याची बदल, वाराची बदल, दिवसाची बदल, त्याप्रमाणे माझ्या नावाची बदल.
तुझं नाव काय रे बाबा?
माझं नाव आहे प्रेमाचं बाळ बेबड.
अरे मित्रा, प्रेमाचं बाळ बेबड.
काय रे माझं संडासचं डबड.
तोंड फोडीन नालायक. खरं सांग, तुझं नाव काय?
दोन अक्षराचं आहे.
काय आहे?
नार्या, नार्या.
मित्रा, नार्या.
काय रे माझ्या मांगली बायकोचा पोऱ्या.
मार खायचे कामं करतो नालायक. खरं सांग, तुझं नाव काय?
इलू, इलू.
मित्रा, इलू.
काय रे माझं रानडुकराचं पिल्लू.
आज दिवस.
गुरुवार.
बाजार.
म्हाताऱ्यांचा.
मथुरेचा.
आपला मथुरेचा.
गवळणी सीधा मार्ग सोडून
आड मार्गाने निघून जात असतात.
त्या ठिकाणी जाणार.
आणि तिचा रस्ता प्रतिबंध करणार.
चाल माझ्या माग.
चलो भाऊ के पीछे पीछे.
पीछे नाही, मागा चल.
मांगे मांगे.
याला म्हणावे कुंजवन.
याला म्हणावे कुंजवन.
जसे काही
उंदराचे भवन. ए, ए, भो मारू नको आपण.
इंद्रभवनम.
आपला इंद्रभवनम.
कडंबाचं झाड.
कडंबाचं झाड.
या ठिकाणी कडंबाचं झाड.
बरं.
त्या झाडावरती तू चढ, या झाडावरती मी चढतो.
ओ काका, मला झाडावर चढता येत नाही रे भो.
मला चढता येते भो.
तुला चढता येईल भो.
का भो?
तुझ्या आई बकऱ्या चारे भो. मला नको जाऊ रे भो.
विकून टाकले आम्ही.
आता 2 दिवस झाले विकून टाकल्या. मागच्या हप्त्यामध्ये तुझ्या आईकडे बकऱ्या होत्या ना, एक दिवशी काय झालं हो, तुझ्या आईनं बकऱ्या चरायला सोडल्या हो.
आईच्या.
आईच्या न बाईच्या शपथ कधी तुझ्या आईनं बकऱ्या चरायला सोडल्या, आमच्या गलीमधून लक्षा नीटच निघाल्या. तो माईच्या बकऱ्या पुढे जातात, माझ्या बापानं मागून तो काया बोकड्या सोडला. तो माईच्या बकऱ्या पुढे चालत, माझ्या बापाचा बोकड्या मागून चाले. तो आईच्या बकऱ्या मे करे, माझ्या बापाचा बोकड्या काय नाही करे, तो काय नाही करे.
आली.
आली, आली.
आली रे.
मला सुद्धा जोराची आली.
तुला काय आली?
संडास आली.
नालायक, ती गवळण आली.
हा.
तिला विचार माल काय म्हणून.
बरं, बरं. आओ. नमस्कार.
आबा, बाबा, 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 बाबा.
आबा मरून गेला बाई.
आबा.
बोलता येत नाही? बोलता येत नाही ना? मग ऐकू येत असन? हा?
बोलता बी येत नाही, ऐकू बी येत नाही. ए हो, इकडे रे. अरे ही मुकी आहे.
तिच्या जवळ गेला, तिला विचारलं माल काय, काय सांगितलं तिने?
अरे ती मुकी आहे रे काका, बोलता बी येत नाही, ऐकू बी येत नाही.
मुख्य आहे
बस आताच जुन्या लोकांचे म्हणे,
कसली?
मुकी धरले आपला तो म्हणे.
ए मार खायचे काम करतो का नालायक?
मग तिला विचारू का मी?
विचार.
हो हो भाई, तुमच्याकडं माल काय? माल माल माल. हा, तुझ्या डोक्यात फरक पडला का?
भूत भूत. हा
एवढ्या लोकांमध्ये मुतायला लावते का? तूच मुत मुत मुत,
भूत भूत भूत.
तूच मुत मुत मुत.
मुत मुत नाही म्हणत बाई. तुमच्याकडे माल काय? माल वेगळा येतो.
भूत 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 भूत.
अरे तुला बी म्हणे मुत मुत म्हणे.
मुत मुत नाही म्हणत ती, दूध दूध दूध.
हा हा, भूत भूत भूत. भाऊ तिची मजा घेऊ का रे? <laughs> मुकी आहे, तिची मजा घेतो. बरं बाई, इकडे या तुम्ही. तुमचं लग्न झालंय का? लग्न लग्न झालंय का म्हटलं?
आ
लग्न.
आबा.
हा हा, तिचं लग्न विचारलं तोपर्यंत येते बोंबलते, तो खपा खप ठोकतोय ना मला. लग्न समजत नाही का? लग्नाच्या दिवशी एक दिवस पहिले हळद लागते नवरदेवाला. असा चांदी पडदा टाकेला राहतो. 4-5 वाजले का हळदीच्या दिवशी नवरदेवाला अंगाला हळद लावता. हा, अंगाला हळद लावता. हा, मग बाई अंगाला हळद लावता ना बाई. मग मग हळद काय रे भाऊ, 4-5 वाजता नवरदेव नवरीला अंगाला हळद लावता. अशी, अशी. समजत नाही बाई. लग्न राहतं, लग्नाच्या दिवशी हळद, हळदीच्या दिवशी मग संध्याकाळी लोक जेवण करतात, रात्री डीजे राहतो, लोक दारू पितात, डीजे वर नाचता, खप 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 खप.
डीजे तसा वाजतो का रे नालायक?
मग
माझ्याकडे बघ, डीजे असा वाजतो.
कसा तुझ्याकडे बोगस डीजे ती बी आहे ना हो, मारून मारून.
म्हणजे माझा डीजे बोगस आहे आणि तुझा डीजे
हो, आमच्याकडे ओरिजिनल डीजे येतात. आमच्या गावात जर लग्न राहिलं, आमच्या गलीत जर लग्न राहिलं ना, आमच्या गलीत डीजे आला म्हणजे मी गाडीजवळ थांबत नाही.
का थांबत नाही?
कारण की मी आहे ना अटॅकचा प्रकार आहे. डीजे चालू झाला म्हणजे मला घरी पळून जावं लागतं. इकडं डीजे चालू झाला का मी घरी निघून जातो. एक पदरी खाली टाकून देतो, अंगावर घेऊन येतो आणि लगेच मायकल करून फेकून देतो.
अहो, कवा चालू करतो? हॅलो. हॅलो.
हात लाव रे.
नाही रे भाऊ, चिटकून जाईन, मरून जाईन मी. मग रात्री मला त्या गोदडीमध्ये तसाच आवाज येतो, खप्पा खप्पा. बरं, तुला लगेच समजते ना? मग नवरा आहे का तुला? नवरा, नवरा.
नवा, नवा.
मग समजा याला नवा.
नवा.
आमची सत्ता होती, सत्ता.
नवा.
नाही, सत्ता होती.
अहो, नवा.
आपली सत्ता होती. तू 72 ला होता ना?
नववा नववा नाही म्हणत ती.
मग?
ती म्हणती नवरा.
हा. मग नवरा.
तिला म्हणा, तुझा नवरा काय काम करतो?
बरं, नवा आता नवा. मग तुझा नवरा आता कुठे आहे? काय काम करतो तो?
हा?
नवरा काय काम करतो? ए, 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 बोलू नको, बोलू नको. नवरा काय काम करतो? हा. हा. करू का? पायावर पाय ठेव म्हणे. हा, आला करू का? हा. हाय. मी तुला नवरा विचारला, दाखवला मुलांसारखं खेळायला नाही लावलं मी. हा. हाय. हाय. आपा इकडे. तिला म्हटलं, तुझा नवरा काय काम करतो?
काय म्हणली मग ती?
ते म्हणे, "हा."
मी सुद्धा करू का?
नाही, माझ्या बापाला घेऊन येतो मी इकडं. अरे तुम्ही कर रे काका.
हाय, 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 हाय.
गुर्र, गुर्र, कोण, कोण? ती, ती नाही, मी नाही, ती, ती. बरं बाई, आलं माझ्या लक्षात. नवरा तुझा गाडीचा ड्रायव्हर आहे. मग आता कोणाची गाडी घेऊन जायला तू? आयला तू रडती, तू बापा ठोकतो ना मला. आलं लक्षात, आलं लक्षात, आलं. इकडे भोय आपा. अरे बाबा, नवरा तिचा गाडीचा ड्रायव्हर होता.
असं.
तिचा नवरा गाडी चालवायचा. मग इकडून औरंगाबादकडून एक गाडी आली. हा, हा, हा. हा, हा. आणि वैजापूरकडून, हा, हा, हा. मायला कुठं बी हात घालते का तू? वैजापूरकडून एक गाडी आली, संभाजीनगरकडून एक गाडी आली. कन्नड घाटात ऍक्सिडेंट झाला. नवरा तिचा मरून गेला.
तिचा नवरा माझं सुद्धा लग्न झालं नाही रे.
हा. म्हणजे तू कुवारा आहे अजून?
हो.
एवढा सांड झाला तरी बी कुवारा आहे.
हा.
मागच्या हप्त्याला टीव्ही मध्ये बातम्या दिल्या होत्या मोदीने.
कोणी?
मोदी सरकार.
कसल्या?
तो म्हणे, जो बिघडेला असेल तो पुढच्या वर्षी सुधरून जा. तिसऱ्या वर्षीचा जर रिकामा सापडला का तो गावच्या बाहेर कापायला. बरं बाई, नवरा तुझा मेला, मग काही पोरं सोरं असतील लहान लहान. किती मुलं आहे?
आई.
एक, दोन, तीन, चार, पाच.
हा. हो. हो.
त्या आईला मुकी तर मुकी, चांगला पसारा बी वाढवून ठेवले मग तू. हा भाऊ, तिकडे. अरे नवरा तिचा मरून गेला, पण साला उपकार वाढवून गेला.
हो. कसले उपकार?
अरे पाच पोरं सहावा गणपती बाप्पा बसवून गेला तो.
बघ रे.
अरे अवघड खेळ झाला विचारतो. बरं बाई, नवरा तुझा मरून गेला, मुलं लहान लहान आहे, बोलता येत नाही, ऐकू येत नाही, माल विकला जात नाही, पोराचं उदरपोषण होत नाही. मग मी असं म्हणत होतो, नवरा तुझा मरून गेला, तू एक काम कर ना, मला नवरा करून गेला.
हा रटाने का? मेल्याचा.
काय बाई बोलली रे?
बोलले रे.
बोलली.
बाई, अशा मुख्यपणामध्ये किती लोकांना फसवलं तू?
आणि तुम्ही एक सांगा मला, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे.
लाज वाटायला पाहिजे तुला.
तुला, तुला, दोघांना.
हा, मला, मला.
काय मूर्खांनो, मी मुक्कीचं सोंग केलं, लगेच म्हणतो मुक्कीला धरली हात ना भाऊ, एक म्हणतो मला बी बायको नाही. तुमच्या बापाचा माल होतो का? हा?
त्या बापाचा माल आहे का तो? त्या बापाचा माल आहे.
माल या, पैसे द्या मला, जाऊ दे, वेळ झाला.
बरं, आमच्याकडे काही भांडण नाही, आमच्या वाड्यावर चला तुम्ही.
चालेल, तुम्ही माल मोजा.
ए, रिकामी नाही, वेळ जातो.
हा, एक काम करा, तुम्ही कॅरी बॅग घेऊन येतो, तुम्ही दूध दूध मोजून ठेवा.
हा. नाही नाही, तसं नाही, मी बायावर येते.
नाही, एक एक खिशात घाला आणि माझ्या खिशात टाका.
बर बर, माल घ्यायचा ना, मोजा, मालाची मोजणी करा, चला.
हो, ठीक आहे.
हा, बाईला काट्यावर ठेवा.
आठवणी बाजार शेजार. येऊ रे. आठवणी बाजार शेजार. मधीच वेळ झाली, मधीच वेळ झाली. आली आली न भाजीवाली न बाई मी कांदे बटाटे वाली. आली आली न भाजीवाली न बाई मी कांदे बटाटे वाली. आली आली न भाजीवाली न बाई मी कांदे बटाटे वाली.
आली आली र भाजीवाली र बाई मी कांदे बटाटेवाली. आठवी बाजार नदीत वेळ झाली, मधीच वेळ झाली. आली आली र भाजीवाली र बाई मी कांदे बटाटेवाली. आली आली र भाजीवाली र बाई मी कांदे बटाटेवाली. आली आली र भाजीवाली र बाई मी कांदे बटाटेवाली. आली आली र भाजीवाली र बाई मी कांदे बटाटेवाली. ताजी ताजी हिला घेऊन जा. ताजी ताजी हिला घेऊन जा. हिला घेऊन जा. हिला घेऊन जा. रोखीन देते, रोखीन घेते, रोखीन देते, रोखीन घेते. उधारीची बाई मेली, उधारीची बाई मेली. आली आली र भाजीवाली र बाई मी कांदे बटाटेवाली. आली आली र भाजीवाली र बाई मी कांदे बटाटेवाली. आली आली र भाजीवाली र बाई मी कांदे बटाटेवाली. आली आली र भाजीवाली र बाई मी कांदे बटाटेवाली. माझ्या मालावर पडली गर्दी, अशी देते मी वर्दी. पडली गर्दी, अशी गर्दी. मोठी व्यापारी माल माझ्या खरेदी, माझ्या मालावर गर्दी. माझ्या मालावर गर्दी. 40 किलोची टोपली माझी, 40 किलोची टोपली माझी. टोपली झाली बाई खाली, माझी टोपली झाली बाई खाली. आली आली र भाजीवाली र बाई मी कांदे बटाटेवाली. आली आली र बाई मी कांदे बटाटेवाली. आली आली र भाजीवाली र बाई मी कांदे बटाटेवाली. आली आली र भाजीवाली र बाई मी कांदे बटाटेवाली.
वाईट करते. वाईट करू काय?
काय करतो रे? त्या बाईचं तोंड माझ्याकडून आलाय.
तीनवर तीन.
फिरवून घ्या ना मग.
शटर 50, एक मिनिट थांबा.
काय करतो?
तोंड तोंड.
अरे माझ्याकडून रे तोंड.
मी का मागल्या दरवाजाला घुसून जातो.
मागच्या साईड जाऊ नको, मार खातो का नालायक.
काय करू?
दे तिला आशीर्वाद.
जाय बाई, अशी नाचत तुझी.
वाईट हो राहिलं, पुरं वाईट मारू राहिले, पुरं पुरं सगळं वाईट करू राहिले. ते काय ते आता मॉडेल आहे का? मॉडेल व्हाईट लाईट समोर आणि ते मागच्या वर.
गवळण आशीर्वाद घेऊन
निघून गेली.
नाही नाही, सहावर ठेवून देते, सहा सातवर. बरं बरं, ठीक आहे.
तुझ्या आईला घोडा.